पाहिजे, जेणेकरून अध्यात्म आणि भौतिक ज्ञान याची सांगड घातल्यानंतरच मानवी जीवन यशस्वी होऊ शकतो, अन्यथा यशस्वी होऊ शकणार नाही. बरं का? सुसंस्कार जर नसतील तर भौतिक शिक्षण हे काही कामाचं नाही, त्या ठिकाणी दुःखाला ते आमंत्रण दिल्यासारखंच आहे. बरं का? म्हणून भौतिक शिक्षणापेक्षाही किंबहुना आपल्याला आध्यात्मिक शिक्षणाची अतिशय आता या काळामध्ये कलियुगामध्ये नितांत गरज आहे. तुम्ही भरपूर आपल्या मुला मुलींना डॉक्टर केलो, इंजिनियर केलो, ते शिक्षण घेऊन अमेरिकेमध्ये गेले, मग पुन्हा जर आपल्याला विचारू ते विचारत नसले, आपल्या अंत्यविधीला सुद्धा शेवटच्या क्षणी सुद्धा जर येत नसतील तर तुम्ही शिक्षण देऊन, आम्ही शिक्षण देऊन काय कामाचं? म्हणून आता या काळामध्ये ही फार मोठी समस्या उद्भवलेली आहे आणि हे खेदानच म्हणावं लागतंय. म्हणून दुसऱ्या धर्मामध्ये लो शाळेचे पुस्तकं घेऊन देण्याच्या अगोदर आपल्या धर्माचे पुस्तकं घेऊन देतात, पण आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण फक्त शाळेचेच पुस्तकं घेऊन देतो. म्हणून आपल्या मुला मुलींना शाळेच्या शिक्षणाबरोबरच आध्यात्मिक शिक्षण सुद्धा आपण दिलं पाहिजे. दररोज मंदिराला जा म्हणून सांगायचं. आपण प्रवचन ऐकण्यासाठी आल्यानंतर आपल्या लहान मुला मुलींना घेऊन यायचं सोबत, कीर्तनाला कीर्तन ऐकण्यासाठी जात असताना येत असताना आणि मुला मुलींना घेऊन यायचं सोबत, म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये आपल्या धर्माबद्दल, आपल्या आईवडिलांबद्दल, आपल्या गुरूंबद्दल, आपल्या ग्रंथाबद्दल, आपल्या भाषेबद्दल आवड निर्माण होते. आणि आवड निर्माण झाल्यानंतर आपल्या आईवडिलांशी, आपल्या गुरूंशी, आपल्या धर्माशी, आपल्या ग्रंथाशी, आपल्या गावाशी, आपल्या देशाशी ते एकनिष्ठ राहून आणि स्वतःचाही उद्धार करतात आणि देशाचाही उद्धार करून घेऊ शकतात. बरं का? आणि हे अतिशय महत्वाचं आहे. म्हणून या ठिकाणी अध्यात्म शिक्षण आणि भौतिक शिक्षण या दोन्ही शिक्षणाची सांगड मनुष्याने घालायला पाहिजे आणि आध्यात्मिक शिक्षणाची किंबहुना नितांत या कलियुगामध्ये गरज आहे. आणि मला खेदानेच म्हणावंसं वाटत आहे की आपल्या भारत देशामध्ये भारत देशाला इतर देश देश गुरुदेश म्हणून ओळखत आहे, पण या ठिकाणी अनाथ आश्रम आणि वृद्धाश्रम हे फार होत आहेत. ज्या आईवडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं केले आणि त्याच आईवडिलांना म्हातारपणी पोसायचं, म्हातारपणी सेवा करण्याची संधी हे शिकलेले तरुण मुलं मुली म्हणजे डॉक्टर झालो आम्ही, यांची सेवा कशाला करायला पाहिजे, यांना आता वृद्धाश्रमामध्ये त्या ठिकाणी बघा, ज्या आईवडिलांनी रक्ताचं पाणी करून डॉक्टर केले, इंजिनियर केले, प्राध्यापक केले, सर्व केले, सर्वस्व पणाला लावून रात्रंदिवस कष्ट करून त्याच आईवडिलांना जर वृद्धाश्रमामध्ये मुलं सुना सुना जर नेऊन ऍडमिट करीत असतील, नेऊन सोडित असतील, मग यापेक्षा मोठं पाप कोणतं आहे?
म्हणून आताच आपण भौतिक शिक्षणाबरोबर शालेय शिक्षणाबरोबर हरिपाठ म्हणा, गाथा म्हणा, प्रवचन ऐकायला त्या ठिकाणी पाठवून द्यायचं, घेऊन यायचं सोबत. आणि हे सुसंस्कार आपले आई वडील लहानपणीच, मोठे झाल्यानंतर ते मुलं मुली ऐकत नसतातच. म्हणून त्या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह करायचं कशासाठी? तर सुसंस्कार, भक्ती आणि शक्ती आणि युक्तीचा प्रचार आणि प्रसार आणि आपल्या कुटुंबाची प्रगती, गावाची प्रगती, आपल्या देशाची प्रगती शांततेनं बरं का. ज्या गावामध्ये भजन आहे, कीर्तन आहे, प्रवचन आहे, त्या गावामध्ये शांतता आणि त्या गावची प्रगती निश्चितच होत असते. आणि मी लहानपणापासून या ठिकाणी येतो. आमचे इंदुपुरी महाराज या ठिकाणी भजन करतात, सुश्रावे चंद्रपुरी महाराज त्यांचं भजन ऐकतो मी. खरंच माझं भाग्य आहे, इतकं ते रामाचं मंदिर दिव्य भव्य, रामनवमीला मोठा सप्ताह होतो. या आपल्या पंचक्रोशीत म्हणजे आपल्या या भागामध्ये रामाचं मंदिर अगोदर या पवित्र भारसांगवी ग्रामामध्येच आहे बरं का. हे आमचं भाग्य आहे. ऐकावं तर रामायण ऐकावं बरं का. महाभारत महाभारत ऐकल्यानंतर मा मनुष्याची वृत्ती ही कशी होते, महाभारताची व्याख्या सांगतो तुम्हाला थोडक्यामध्ये. माझं ते माझं आणि भावाचं सुद्धा माझं म्हणजे ते महाभारत, आणि माझं भावाचं ते भावाचंच आहे. मग पण माझ्याही हिश्याची जी प्रॉपर्टी आहे ते पण भावाची म्हणजे रामायण बरं का. अशा प्रकारचे अशा प्रकारे रामायणाची व्याख्या आपल्याला करता येते. म्हणून या ठिकाणी रामाचा भक्ती सोहळा आणि आपल्या या पवित्र भारसांगवी ग्रामामध्ये बरं का, खरोखरच या ठिकाणी दरवर्षी दोन पूर्वी खालच्या गावामध्ये म्हणजे त्या ठिकाणी भारसांगवी ग्रामामध्ये ज्या ठिकाणी राम मंदिर आहे त्या ठिकाणी भव्य दिव्य सोहळा दरवर्षी कितीतरी वर्षापासून रामनवमीचा सोहळा, रामजन्मोत्सवाचा सोहळा आपण पाहतो बरं का. लक्ष्मण शक्ती या ठिकाणी लक्ष्मण शक्ती ऐकण्याचा, श्रवण करण्याचा करण्याचाही योग आला, वाचण्याचाही योग आला आणि सांगण्याचा पण योग आला. तुम्हा सर्वांच्या आई वडिलांच्या कृपा आशीर्वादाने बरं का, संत महात्म्यांच्या कृपा आशीर्वादाने. आणि एवढं भाग्य मिळणं हे आपलं पुण्य असायला पाहिजे. पूर्व पुण्य आहे म्हणून या ठिकाणी आपण मंदिरामध्ये आलो बरं का. कामं तर दररोज आहेतच, फक्त सात दिवसामध्ये बरं का, या सप्ताहामध्ये संपूर्ण वर्षभरासाठी ऊर्जा आपल्या जीवनाला शांततेची ऊर्जा पाहिजे. संसार आपण कितीही केलो, संसार तर करायलाच पाहिजे.
संसार करावा नेटका, कोठे न दिसावा फाटका, असं जग हा स्वामी समर्थांनी म्हणलेलं आहे, रामदास स्वामी बरं का. म्हणून एके ठिकाणी एक कवित्री म्हणलेली आहेत बहिणाबाई चौधरी, आणि ते तुम्हाला या ठिकाणी सांगतो. अरे संसार संसार जवा जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. बघा, या संसारामध्ये आपण काम करीत असतो आणि करीत असताना शांतता मिळतच नसते. आपण शांततेसाठी काम करीत असतो संसारामध्ये, घरामध्ये बरं का, आपल्या जमिनीमध्ये, आपल्या व्यवसायामध्ये शांतता न मिळता आणखीनच अशांत मन होतं. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण असं जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगातेमध्ये म्हणलेले आहेत. म्हणून मन प्रसन्न आणि मनाला शांती कुठे लागते तर भगवंताच्या ठिकाणी म्हणजे मंदिरामध्ये आपल्याला शांतता लाभते बघा. म्हणून या ठिकाणी दिवसभर आपल्याला मंदिरामध्ये बसायचं नाही, सकाळी दर्शन घेऊन जायचं कामाला जाते वेळेस आणि संध्याकाळी घडी परत यायचं. आणि सप्ताहाचेच या ठिकाणी सप्ताहामध्ये जेवढे काही दिवस असतात आणि तेवढ्या दिवसामध्ये आपण सप्ताहाला यायचं बरं का. आणि मी सांगून ठेवतो की या नारदाच्या गादीवरून जे मुलं आध्यात्मिक मार्गाने काम करतात आणि त्याची प्रगती आणि त्याचं नाव जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत या पृथ्वी तलावर राहणार आहे बरं का. या ठिकाणी आध्यात्मिक भक्ती भजन करणारे प्रगती करू शकत नाहीत अशा प्रकारची कल्पना बरेच लोक करीत आहेत, पण हे अशा प्रकारची कल्पना करणं हे चुकीचं आहे. ज्यांच्या घरामध्ये शांती आहे, पहाटे देवाचं नामस्मरण, भजन, पूजन आणि दिवसभर कामधंदा आणि संध्याकाळी आले की घडीभर देवाचं नामस्मरण आणि रात्रभर झोप, डोळाभर झोप लागते. आणि म्हणून या ठिकाणी भाव धरून या ज्ञानेश्वरी वाचायला पाहिजे. आपण ज्ञानेश्वरी ग्रंथाचे पारायण नुसते पारायण केलो तर ते काही उपयोगाचे नाही, तर त्यातील जो अर्थ आहे, ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचन करून त्यातील जे पवित्र विचार आहेत, अनुभव आहेत आणि ते अनुभव आपण जीवन जगत असताना प्रत्यक्षात व्यवहारामध्ये उतरवायला पाहिजे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले असं संतांनी म्हणलेले आहेत. म्हणून या ठिकाणी सर्वप्रथम आपण गुरु करून घ्यायला पाहिजे, माळकरी व्हायला पाहिजे.
बरेच या कलियुगातील मुलं जास्त व्यसनाधीनतेकडे वळलेले आहेत, एकाचं पाहून एक. म्हणून सप्ताह कशासाठी, नामस्मरण कशासाठी, ग्रंथ कशासाठी आहेत? निर्व्यसनी जीवन जगण्यासाठीच ग्रंथ आहेत. सप्ताह त्याच्यासाठीच आहे. कोणी तंबाखू खाऊ नये, गुटखा खाऊ नये, दारू, गांजा हे जे वाईट व्यसन आहे ते वाईट व्यसन सोडून टाकायला पाहिजे बरं का. आणि यामुळे देहाची हानी होते, पैशाची हानी होते, कॅन्सर सारखे लिव्हर फेल होतात, कॅन्सर सारखे दुर्धर आजार आजार होतात आणि त्यामुळे दवाखाना लागतो आणि आपल्या घरची प्रगती खुंटते आणि पैसा संपूर्ण निघून जातो आणि शरीर सुद्धा निघून जाते बरं का. म्हणून दारू गांजा मत पे यारो, अपने पल्लू का पैसा खर्च करके अक्कल गुंग हो जा, जाती है, असं कबीरदास महाराजांनी म्हणलेले आहेत. म्हणून होय होय वारकरी पंढरीचा. आणि पंढरपुरीचा वारकरी झाल्यानंतर मनुष्य निर्मळ अंतकरणातून पांडुरंगाला, परमेश्वराला शरण जातो आणि दिवसभर कामधंदा करतो आणि त्याचा त्याच्या इतका आनंदी या जगामध्ये कोणी नाही. बघा, बरेच लोक, डॉक्टर लोक आत्महत्या करून घेत आहेत, इंजिनियर लोक आत्महत्या करून घेत आहेत आणि शेतकरी आपले वारकरी, एकही वारकरी आत्महत्या करून घेतलेलं उदाहरण या जगाच्या इतिहासामध्ये मागेही झालेलं नाही, आताही नाही आणि पुढेही होणार नाही. इतकं सामर्थ्य वारकऱ्यामध्ये आहे. बघा, परवाच सोलापूरचे सुप्रसिद्ध डॉक्टर आत्महत्या करून वारले, पूर्ण टीव्हीवर बातमी आहे बरं का. मग हे कशाचा अभाव आहे? ते आध्यात्मिक आध्यात्मिक शिक्षणाचा अभाव या ठिकाणी आहे. म्हणून आध्यात्मिक शिक्षण जर त्यांच्याकडे सुसंस्कार असले असते तर कदाचित ते अशा प्रकारची आत्महत्या करून घेतले नसते. बरेच मोठमोठे लोक म्हणणारे ज्यांच्याकडे भरपूर गडगंज संपत्ती आहे, मोठमोठे दवाखाने आहेत, मोठमोठ्या कंपन्या आहेत, कंस्ट्रक्शनच्या कंपन्या आहेत, सगळं राजकारण आहे, सगळंच आहे, सत्ता आहे, सगळं नाही म्हणायची कोणती गोष्ट नाही. पण इतकं सगळं असूनही ते लोक जर आत्महत्या करून घेत असतील तर याच्या इतकं दुर्दैव, त्यांच्या इतकं दुर्दैवी कोणी या जगामध्ये कोणी नाही.